लग्नसराईचा सीझन चालू आहे आणि रुखवताच्या सामानाची खरेदी करायची आहे तर व्हिजिट करा महेश प्रोव्हिजन स्टोअर, जे की बाबू गेनू चौक, आर्यन पार्किंगमध्ये शुक्रवार पेठेत आहे. इकडे तुम्हाला नवरदेवाच्या ओवाळणीसाठी जी काही ताटं लागतात ती खूप सुंदर आणि डेकोरेटिव्ह अशी ताटं इथं दिलेली आहेत. हे तुम्ही तुमच्या घरगुती पूजेसाठी यूज करू शकता. या साईडला सुनमुखासाठी जे काही आरशे लागतात ते आरशे दिलेले आहेत. खूप सुंदर आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आरशे आहेत. हळदीचे, केळवणाचे, घाणा बांगड्यांचेही बोर्ड इथे मिळतील तुम्हाला. कन्यादानासाठी जी काही भांडी लागतात ती पाच भांडी येथे अवेलेबल आहेत. हळदीसाठी किंवा साखरपुड्यासाठी जे काही नवरीला सेट हवे असतात ते सेटही अवेलेबल आहेत. तांदळाच्या छोट्या छोट्या बटवे सुद्धा येथे अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे शोपीस अवेलेबल आहेत. खूप सुंदर आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेशन केलेलं इथे तुम्हाला नवरीचा जो काही लहानपणापासूनचा जीवन प्रवास आहे तोही दाखवलेला आहे. नवरी शाळेत जाते, मग कॉलेजला जाते, मग बघण्याचा कार्यक्रम, कांदे पोह्याचा कार्यक्रम, हळद झालेली, एंगेजमेंट झालेली, लग्न झालेलं, ते सगळं काही तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. या साईडला रुखवतावर देण्यासाठी उकळी म्हणजे सिमेंटची उकळी अवेलेबल आहे, जाती अवेलेबल आहेत किंवा चूल तेही अवेलेबल केलेलं आहे. वेगवेगळे आणि खूप सुंदर असे डेकोरेटिव्ह पीस इथे अवेलेबल केलेले आहेत. या साईडला तुळशी वृंदावन दिलेले आहे, जे की खूप सुंदर आणि सागवानामध्ये आहेत. खूप खूप सुंदर अशा वस्तू येथे तुम्हाला डेकोरेशनमध्ये दिलेल्या आहेत. सागवानी बैलगाडी जी असते तेही अवेलेबल आहे. इकडच्या साईडला बघू शकता तुम्ही शोपीस दिलेले आहेत, जे की त्याच्यावरती मोर बसलेले आहेत. काही असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये दिलेले आहेत. ते लाईट लावल्यानंतर खूप सुंदर दिसतात. या साईडला बट्टू आहेत, यांची आता खूप जास्त प्रथा निघालेली आहे. या साईडला फ्लावर पॉट आहेत. ह्या उरल्या आहेत जे की आपण दिवाळीला सुद्धा यूज करू शकतो आणि हळदीसाठी सुद्धा लग्नात या यूज केल्या जातात. इकडच्या साईडला एंगेजमेंट रिंगसाठी वेगवेगळे सुंदर असे डेकोरेटिव्ह प्लेट्स तयार केलेले आहेत. खूप सुंदर आणि एकदम नाजूक डिझाईनमध्ये केलेले आहेत. या साईडला जे ड्रायफ्रूटसाठी वगैरे बॉक्सेस वापरले जातात ते बॉक्सेसही खूप सुंदर पद्धतीने इथे अवेलेबल झालेले आहेत. तुम्हाला खूप छान आणि खूप अशा नाजूक डिझाईनमध्ये आहेत. या साईडला बघू शकता तुम्ही ट्रे अवेलेबल झालेले आहेत. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या शेपमध्ये, वेगवेगळ्या मटेरियलमध्ये इको फ्रेंडली ट्रे तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. या साईडला मेहंदीसाठी आणि हळदीसाठी तुम्हाला डेकोरेटिव्ह ताटं जर हवी असतील तर तीही तुम्हाला इथे उपलब्ध करून दिलेली आहेत. खूप सुंदर असे ताटं, दोन वाट्या आणि एक प्लेट त्याच्यामध्ये अवेलेबल झालेला आहे. इकडच्या साईडला वेगवेगळ्या प्लेट्स म्हणजे वेगवेगळे ट्रे आहेत किंवा वेगवेगळे बा बास्केट्स आहेत जे तुम्ही रुखवतावरती फ्रूट्स देण्यासाठी किंवा वेगवेगळ्या वस्तू देण्यासाठी यूज करू शकतात. आणि त्याचे पॅकिंग वगैरे पण जाळीमध्ये दिलेलं आहे. खूप सुंदर, खूप छान अशा इकडच्या साईडला ज्या दुरड्या आहेत त्या तुम्हाला फक्त पंचवीस रुपयांपासून येथे अवेलेबल होणार आहेत. तर सगळ्या सामानाची खरेदी करायची असेल तर नक्की आणि व्हिजिट करा.